नमस्कार मंडळी, माथेरानमध्ये मी प्रसाद तुमचं परत एकदा स्वागत करतो. तर मंडळी, माथेरानमधील हा आपला दुसरा दिवस आहे आणि जर पहिल्या दिवशीचे जे आपण पॉईंट्स एक्सप्लोअर केलेत तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, जरूर बघा. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आज आपण आपल्या प्रवासाची सुरुवात श्रीरामांचं दर्शन घेऊन करणार आहोत. तर त्यासाठी आपण आलो आहोत माथेरानच्या मार्केटमध्ये, जिथे श्रीरामांचं मंदिर स्थित आहे. प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण चाललो आहोत माथेरानमधील सुप्रसिद्ध पॉईंट खंडाळा पॉईंट पाहण्यासाठी. 2 मिनिटांच्या वॉकनंतर तुम्हाला सगळीकडे दाट धुके आच्छादलेले पाहायला मिळते. समोर दिसणारं हे निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहून आपण कोणत्या तरी वेगळ्या जगात आलो आहोत असेच भासते. आता आपण आलो आहोत नौरोजी लॉर्ड गार्डन येथे. नौरोजी लॉर्ड गार्डनचे नाव दादाभाई नौरोजी यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. गार्डनमधून आत आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला अशी बाकडी पाहायला मिळतील, ज्याच्यावर बसून आपण विश्रांती घेऊ शकतो. गार्डनमध्ये सुंदर अशा फुलांच्या झाडांसोबत वेगवेगळे कीटक देखील पाहायला मिळतात. गार्डनमधून थोडंसं आत आल्यानंतर आपल्याला माधवजी पॉईंट पाहायला मिळेल. माधवजी पॉईंटपासून समोरचे दिसणारे हे दृश्य अगदी विलोभनीय आहे. माधवजी पॉईंट येथे लहान मुलांसाठी बलून शूटिंगचा देखील गेम अवेलेबल आहे. गार्डनमध्ये लहान मुलांसाठी चिल्ड्रन प्ले एरिया देखील अवेलेबल आहे. चला तर मग मंडळी, आपला आता नेक्स्ट पॉईंट आहे माथेरानमधील सुप्रसिद्ध पॉईंट इको पॉईंट. या पॉईंटचे नाव इको पॉईंट ठेवण्यामागचे कारण म्हणजे आपण पर्वतांमध्ये बोललेला आवाज आपल्याला परत ऐकू येतो, त्यामुळे याचे नाव इको पॉईंट असे ठेवलेले आहे. इको पॉईंटच्या समोर आपल्याला पावसाळ्यामध्ये अनेक धबधबे पाहायला मिळतात. माथेरानमध्ये आपल्याला बरेचसे लोक अशी फुलांची फ्रेम घेऊन बसलेले पाहायला मिळतील. त्यांच्याकडे जाऊन आपण आपला फोटो क्लिक करू शकतो. इको पॉईंट येथील या विलोभनीय दृश्यांचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला मेन मार्केटपासून 10 ते 15 मिनिटांचा वॉक करावा लागेल. आता आपण सिलिया पॉईंट पाहणार आहोत. सिलिया पॉईंट म्हणजेच हा एक छोटासा धबधबा आहे. सिलिया पॉईंट पाहिल्यानंतर आता आपण परत मार्केटमध्ये जाणार आहोत.
माथेरान मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शॉप्स पाहायला मिळतात, जेथे वेगवेगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. माथेरान मार्केटमध्ये वेगवेगळे फूड स्टॉल्स व हॉटेल देखील अवेलेबल आहेत. तर आता आपण माथेरानमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट अनुभवणार आहोत आणि ती गोष्ट आहे टॉय ट्रेन. आता आपण माथेरान मार्केटजवळच असलेल्या टॉय ट्रेनच्या स्टेशनवर तिकीट काढत आहोत. तर मोठ्यांसाठी तिकीट फर्स्ट क्लासचं 300 आहे आणि लहानांसाठी 180 आणि सेकंड क्लासचं मोठ्यांसाठी 45 आणि लहानांसाठी 30 रुपये आहे. आता आपण बुक केलेली टॉय ट्रेन आलेली आहे. चला तर मग टॉय ट्रेनमध्ये बसून घेऊत. टॉय ट्रेनमधील प्रवास सुरू होताच कधी आपण माथेरान मार्केटला मागं टाकून गर्द झाडी असलेल्या जंगलामध्ये पोहोचतो हेच कळत देखील नाही. टॉय ट्रेनमध्ये जसजसे आपण पुढे जात राहू तसतसे आपल्याला डोंगरदऱ्या पाहायला मिळतील. तर मंडळी, आता आपण 15 मिनिटाच्या प्रवासानंतर अमन लॉज स्टेशनपाशी पोहोचणार आहोत. तुम्हाला माथेरानमधील हा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते देखील कमेंट करा. भेटूत पुढच्याच नवीन अशा एका प्रवासामध्ये. तोपर्यंत बाय बाय.